Disha salian मृत्यू प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आलाय. दिशाच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंसह काही हाय प्रोफाईल व्यक्तींवरती आपल्या मुलीच्या मृत्यूस जबाबदार असल्याचा आरोप केला होता. पण दिशाच्या वडिलांमुळे ती नाराज होती आणि त्यातूनच तिनं आत्महत्या केली असं पोलिसांनी सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणामुळे आमदार आदित्य ठाकरे यांना अटक होणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 8 जून 2020च्या दरम्यान रात्री दिशानं मालाड येथील गॅलेक्सी टॉवरच्या 12व्या मजल्यावरून उडी मारली असा आरोप आहे. तिला तातडीनं Evershine nursing home, Tunga hospital आणि त्यानंतर शताब्दी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. दिशाच्या मृत्यूवेळी तिचे कपडे आणि इतर वस्तू फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आल्या. कोविड महामारीमुळे तिची स्वॅब टेस्ट करण्यात आली आणि रिपोर्ट येईपर्यंत तिचे पार्थिव 1-2 दिवस ठेवण्यात आले. रिपोर्ट निगेटिव्ह आल्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आलं. दिशा सालियनचा मृत्यू लैंगिक अत्याचारामुळे नाही तर अनेक फ्रॅक्चरमुळे झाला असल्याचा PM report समोर आला. पण हा रिपोर्टच खोटा असल्याचा दावा दिशा सालियनच्या वकिलांनी केलाय. एकीकडे दिशाच्या वडिलांनी तिची हत्या झाल्याचं सांगितलंय, तर दुसरीकडे दिशाच्या वडिलांवरच संशय घेतला जातोय. दिशा तिच्या वडिलांना सतत पैसे देत होती आणि तिचे वडील ते पैसे त्यांचा अफेअर असलेल्या एका स्त्रीला देत होते असा आरोप होतोय. सतत पैसे देऊन दिशा कंटाळली होती, त्यामुळे आर्थिक अडचणीतून तिनं आत्महत्या केल्याचं मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी गंभीर आरोप केलेत. दिशा सालियनचे वडील पोलीस आयुक्तांना भेटले होते. यावेळी त्यांनी धक्कादायक माहिती दिली. या गुन्ह्यात मुख्य आरोपी आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया आणि इतर आरोपी आहेत. दिशा Sushant sing rajput ची मॅनेजर होती. तिचा संशयास्पद मृत्यू झाला तेव्हा आदित्य ठाकरे मंत्री होते आणि त्यांचे वडील मुख्यमंत्री होते. दिशाच्या मृत्यूमागे आदित्यची काहीतरी भूमिका आहे असं समोर आलं होतं. 8 जूनला रात्री दिशाचा मृत्यू झाला तेव्हा त्या पार्टीत हे सगळे तिकडे उपस्थित होते. पण हे प्रकरण तेव्हाच्या सरकारनं दडपलं. मालवणी पोलिसांनी निष्पक्ष तपास केला नाही असा गंभीर आरोप संजय निरुपम यांनी केलाय. त्यामुळे आमदार आदित्य ठाकरे यांना अटक होणार का हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. 5 वर्षांपूर्वी आपल्या मुलीनं आत्महत्या केली असं सांगणाऱ्या तिच्या आई-वडिलांनी आता मुलीच्या हत्येचा दावा कसा काय केला, यावरून त्यांची नार्को टेस्टची मागणी करण्यात आली. मी नार्को टेस्टला तयार आहे, पण आरोपींचीही नार्को टेस्ट व्हावी असं स्पष्ट मत दिशाच्या वडिलांनी दिलंय. त्यामुळे ज्यावेळी यात सहभागी असणाऱ्या सर्वांची नार्को टेस्ट होईल तेव्हा सत्य काय हे समोर येईलच. बाकी तुम्हाला काय वाटतंय, दिशाच्या मृत्यूमागे नक्की कुणाचा हात असेल, या मृत्यू प्रकरणी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.